तथागत सम्यक संबुद्धांची पूजा करूया. भगवंताची पूजा करताना आपण दोन गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. भगवंतामध्ये जे अनंत गुण आहेत त्या अनंत गुणांना स्मरण केलं पाहिजे की आपले भगवान असे आहेत. आणि भगवंताला आपण भगवंताच्या गुणांमधून आपल्याला पाहता आलं पाहिजे, तशी श्रद्धा व्यक्त झाली पाहिजे. मग अनंत गुणांप्रती जी श्रद्धा जेव्हा अनंत असते तेव्हा मग आपल्याला ते पुण्य तशा प्रकारे मिळते, आग्र पुण्य मिळते, नाही का? म्हणून आपण इथे आपल्या हृदयामध्ये श्रद्धा जागृत करून, गौरवभाव जागृत करून आपण बुद्धांना ते अर्पित करणार आहोत, पूजा करणार आहोत. मग आपण जे बुद्धांना दान करतो मग ती चेतना सुद्धा आपल्या हृदयामध्ये उत्पन्न व्हायला पाहिजे. आपण हे बुद्धांना दान करताय, पूजा करताय. मग या दोन गोष्टींनी पुण्य मिळते. एक आपल्या हृदयात उत्पन्न झालेली श्रद्धा आणि भगवंताला मी हे दान करत आहे, पूजा करत आहे, तर देण्याचा तो भाव, या दोन गोष्टीने पुण्य मिळते आणि ते पुण्य आग्रह असते, नाही का? म्हणून अतिशय श्रद्धेने, गौरवाने आपण या पूजेमध्ये सहभागी व्हायचा आहे. भगवंताला आपण अं, भोजन आदी सगळे आपण पूजा करणार आहोत. ते ओपन करायला हा, ठीक आहे. तर प्रथम आपण पूजेला आरंभ करण्याच्या पूर्वी त्रिशरण पंचशील घेऊया, नंतर बुद्ध पूजा करूया. मी म्हणतो तसं माझ्या पाठोपाठ म्हणावं. अरहं सम्मा संबुद्धो
अरहं सम्मा सम्बुद्धो
भगवा बुद्धं
भगवा बुद्धं
भगवन्तं
भगवन्तं
अभिवादेमि.
अभिवादेमि.
स्वाखातो भगवता धम्मो
भगवता धम्मो
धम्मं नमामि.
धम्मं नमामि.
सुपटिपन्नो
सुपटिपन्नो भगवतो
भगवतो सावक संघो
सावकसंघो
संघं नमामि.
संघं नमामि.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa.
Buddhang saranang gacchami.
Buddhang saranang gacchami.
Dhammang saranang gacchami.
Dhammang saranang gacchami.
Sanghang saranang gacchami.
Sanghang saranang gacchami.
Dutiyampi Buddhang saranang gacchami.
Dutiyampi Buddhang saranang gacchami.
Dutiyampi Dhammang saranang gacchami.
Dutiyampi Dhammang saranang gacchami.
Dutiyampi Sanghang saranang gacchami.
Dutiyampi Sanghang saranang gacchami.
Tatiyampi Buddhang saranang gacchami.
Tatiyampi Buddhang saranang gacchami.
Tatiyampi Dhammang saranang gacchami.
Tatiyampi Dhammang saranang gacchami.
Tatiyampi Sanghang saranang gacchami. Panatipata veramani sikkhapadang samadiyami.
Panatipata veramani sikkhapadang samadiyami.
Adinnadana veramani sikkhapadang samadiyami.
Adinnadana veramani sikkhapadang samadiyami.
Kamesu micchachara veramani sikkhapadang samadiyami.
Kamesu micchachara veramani sikkhapadang samadiyami.
Musavada veramani sikkhapadang samadiyami.
Musavada veramani sikkhapadang samadiyami.
Surameraya majjapamadathana veramani sikkhapadang samadiyami.
Surameraya majjapamadathana veramani sikkhapadang samadiyami.
Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sampādetha.
Āmante.
Sadhu.
Sadhu, sadhu, sadhu.
आता आपण श्रद्धेने भगवंताची पूजा करूया. भगवंताला भोजन, जल, पुष्प, धूप त्यांनी श्रवण करा. ज्यांना येत असेल श्रवण करा.